नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आजचा जो व्हिडिओ आहे ते म्हणजे एक थंड हवेचं ठिकाण आहे महाराष्ट्रामधील, ते म्हणजे माथेरान. तर माथेरानला आम्ही एप्रिलमध्येच जाऊन आलेलो होतो, पण काही कारणास्तव मला हा व्हिडिओ अपलोड करता आला नाही तेव्हा, म्हणून आता तो तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. माथेरानला जाण्यासाठी आपल्याला कर्जत ट्रेन पकडून नेरळला उतरावं लागतं आणि नेरळवरून मग माथेरानला जाण्यासाठी अशा प्रकारच्या टॉय ट्रेन किंवा ज्याला मिनी ट्रेनसुद्धा म्हटलं जातं, तर त्या ट्रेन आपल्याला अमन लॉजपर्यंत घेऊन जातात आणि तिथून पुन्हा मग तुम्हाला पुढे माथेरानमध्ये जाण्यासाठी तुम्ही चार गोष्टी वापरू शकता. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तिथून ट्रेन पकडू शकता. दुसरं तुम्हाला टॅक्सी आहे, तिथून पर पर्सन ते लोकं शंभर रुपये घेतात आणि घोडेसुद्धा असतात माथेरानला जाण्यासाठी किंवा ऑटो रिक्षाची पण आता व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि अमन लॉजपासून तुम्हाला पुढे आतमध्ये एंट्री मिळवण्यासाठी पन्नास रुपये पर पर्सन भरावे लागतात आणि अकरा वर्षाच्या आतील मुलं असतील तर त्यांच्यासाठी पंचवीस रुपये. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही आतमध्ये एंट्री घेतल्यानंतर तुम्हाला जे वाहन हवं आहे ते पकडून तुम्ही माथेरानला जाऊ शकता. तर इथून अमन लॉजपासून आम्ही इथे ट्रेन पकडलेली आहे आणि ट्रेनने आम्ही माथेरानला जाण्यासाठी निघालेलो आहोत. आमचं जे हॉटेल आम्ही बुक केलेलं होतं गुजरात भवन म्हणून, तर तिथे जाण्यासाठी वेळ होता, म्हणून मग आम्ही बाहेर आधी नाश्ता करून घेतला आणि मग तिथे पोहोचलेलो आहोत. मी तुम्हाला रूम दाखवते आमची. तर सोफा कम बेड, त्याच्यानंतर मोठा बेड आणि ए सीची रूम होती आणि त्याला अटॅच बाल्कनीसुद्धा होती. बाल्कनीमध्ये सुद्धा बसण्याची व्यवस्था होती, टेबल खुर्च्या होत्या. तर प्रशस्त अशी रूम आम्हाला मिळालेली होती. आणि मग मुलांनी आता खाल्लं होतं, छान चेंज केलं आणि मग मुलं निघालेली आहेत स्विमिंग करण्यासाठी. तर स्विमिंग पूलकडे आपण जाऊयात आणि पाहूयात की मुलांनी कशा प्रकारे तिथे एन्जॉय केलेला आहे. मुलांनीच नाही तर आम्हीसुद्धा दोघांनी फार एन्जॉय केलेला आहे. दिशा स्लाईडवरून येत होती पाण्यामध्ये, पण भार्गव खूप घाबरत होता, तो शेवटपर्यंत काही आला नाही, कारण दिशाला थोडं पोहता येतं, भार्गवला येत नाही, म्हणून तो घाबरत होता.
पण दिशा आणि तिच्या बाबांनी मात्र खूप एन्जॉय केलेलं आहे. दोघांनीही स्लायडिंग केलेलं होतं आणि पाण्यातसुद्धा पोहलेले आहेत. भार्गव आणि मी मात्र आम्ही पाण्यामध्ये नुसतंच उभे होतो आणि थोडेसे रील्स वगैरे बनवले किंवा फोटो पण काढले. पण बाकी मग मुलांनी फार एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर मग आमची जेवणाची दुपारची वेळ झालेली होती, म्हणून आम्ही स्विमिंगमधून बाहेर आलो आणि जेवणासाठी गेलेलो आहोत. तर जेवणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय उत्कृष्ट जेवण आहे गुजरात भवनमध्ये. त्यांचे चार्जेस थोडे जास्त आहेत, पण त्यांची एकंदरीत सर्व सोय जी आहे ती अप्रतिम आहे. तर हे जे आहे ते जेवणाचं दाखवते मी तुम्हाला. बघा, असं प्लेट भरून आपल्याला बरेचसे पदार्थ तिथे असतात.
आणि आता आम्ही चाललोय माधवजी पॉईंट बघायला.
माधवजी पॉईंट जो आहे तो स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे, तुम्ही तिथे चालत जाऊ शकता. संध्याकाळी आम्ही निघालेलो होतो माधवजी पॉईंट बघण्यासाठी. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्यान आणि नौरोजी लॉर्ड गार्डन जे आहे ते शेजारीच आहे, म्हणजे एकत्रच आहे ते. आणि तिथूनच माधवजी पॉईंट बघण्यासाठी रस्ता आहे. तर छान मस्तपैकी डोंगर, पूर्ण हिरवीगर्द झाडी आणि खाली गाव एक वसलेलं आहे. तर हा सगळा नजारा आपल्याला माधवजी पॉईंटमधून दिसतो. आणि तिथे पण आम्ही जाऊन काही फोटो काढले आणि तिथल्या आठवणी फोटोंमध्ये कैद करून आम्ही निघालेलो होतो खंडाळा पॉईंट पाहण्यासाठी. तोही अगदी जवळच आहे, तिथेही आपण चालत जाऊ शकतो. आम्ही पाच वर्षापूर्वी जेव्हा माथेरानला गेलो तेव्हा आम्ही घोडे घेतलेले होते, पण आता मुलं मोठी झाली आहेत, चालू शकतात म्हणून आम्ही घोडे घेतले नाहीत, कारण रेट पण आपल्याला खूप जास्त सांगतात ते लोकं, म्हणून मग आम्ही पायीच चालत जाणं पसंत केलं. तर खंडाळा पॉईंट जो आहे तर तिथून खंडाळाचं डोंगर दिसतं, म्हणजे लोणावळा खंडाळा आहे त्यापैकी खंडाळ्याचं डोंगर तिथून दिसतं, म्हणून त्यांना त्याला खंडाळा पॉईंट असं म्हटलेलं आहे. आणि हे माथेरानचा बाजार आहे. तर आता बऱ्यापैकी माथेरानमध्ये सुधारणा झालेली आहे, म्हणजे रस्ते वगैरे पूर्वीसारखे राहिले नाहीत, छान बनवलेले आहेत. आणि मोठं त्यांनी एक भाई कोतवाल ह्या नावाने एक शॉपिंग मॉलच त्यांनी तिथे तयार केलेला आहे, जिथे तुम्हाला पर्स, चामड्याच्या म्हणजे चामड्याच्या सगळ्या वस्तू तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. हा घोडा आम्हाला आवडला होता, तो घेतला आम्ही. आणि त्याच्यानंतर माथेरानला गेलोत म्हणजे चिक्की आलीच, तर माथेरानची चिक्की आम्ही तिथे खरेदी केली. त्याच्यानंतर घरी आलो, पटकन चेंज केलं, जेवायला गेलो आणि त्याच्यानंतर जादूचे प्रयोग होणार होते.
हाँ, अभी आप लोग गड़बड़ नहीं करना, नहीं दिखेगा बेटा. ये क्या चीज है? कपड़े का गोली है साहब, देखो लाल कलर का है.
अभी मैं फूक मारेगा, ये गोली यहाँ से मुंबई को जाएगा. कहाँ जाएगा बेटा? हाँ देखो कैसा मुंबई को जाता है. तो सब लोग देखना कैसा मुंबई जाता है. ये देखो एक दो तीन चार इंडिया और one two three four English. और ये जो ग्लास है खाली है, कुछ भी नहीं है मैडम, एम्प्टी वन ग्लास है. ग्लास में कुछ नहीं, हाथ चालाकी है. खाली ग्लास को यहाँ रखेंगे साहब लोग. गोली अभी हाथ में से मुंबई जाता है. बच्चा लोग, बच्चे लोग बोलो फू. सबने फूक मारा, बच्चे लोग ने फूक मारा, मैंने भी थोड़ा मट्टी भी लगाएगा. एक दो तीन चार, ये देखो टेबल पे रखा है. यहाँ से मुंबई को चले जाओ. Come on Charlie and very hurry up. ये देखो साहब चले गए बाबा, सब लोग ताली बजाओ. गए साहब, देखो देखा ना चार ग्लास में जल्दी आओ एंड वेरी हरी अप. ये देखो साहब आ गया. ओ ताली बजाओ मैडम.
जादूचे प्रयोग बघितल्यानंतर मुलं पुन्हा गार्डनमध्ये गेले, कारण खूप प्रशस्त गार्डन आहे गुजरात भवन हॉटेलचं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही झोपायला गेलो. तर अशा प्रकारे आमचा पहिला दिवस संपलेला आहे आणि आता हा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी आम्ही माथेरानमध्ये सकाळी पुन्हा बाहेर पडलो, कारण आम्हाला आता जायचं होतं लेककडे.
चला लेककडे.
आजूबाजूला हिरवी गर्द झाडी आणि तरीही आपल्याला कुठेही भीती वगैरे वाटत नाही, कारण प्रत्येक ठिकाणून माणसं निघतच असतात. कारण जिथे जा बघू आपण त्या बाजूला रस्ता असतो कुठल्या तरी पॉईंटकडेच जाण्यासाठी. आणि सगळीकडे अगदी बोर्ड लावलेले आहेत, ॲरो आहेत, म्हणजे अगदी जे गेलेच नाही आहेत माथेरानमध्ये मी त्यांच्यासाठी हे सगळं सांगते आहे. पण मला वाटते आपल्या महाराष्ट्रामधले तरी बरेचसे लोक माथेरानला जाऊन आलेले असले पाहिजेत. तर चला पुढे मग दाखवते की लेककडे गेलो आम्ही. पण लेककडे जाता जाता मध्ये पुन्हा एक सिलिया पॉईंट आहे, तर तो सुद्धा आम्ही बघितला, तिथे काही फोटो काढले. आणि शार्लोट लेक पाहण्यासाठी आम्ही पुढे गेलेलो होतो. तर शार्लोट लेक म्हणजे छानपैकी तलाव आहे तिथे आणि एक शंकराचं मंदिर आहे. लेकच्या तिथे फोटो काढून आम्ही शंकराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेलो होतो. आणि मग त्याच्यानंतर आम्ही पुन्हा तिथून बाजूला लगेचच लॉर्ड पॉईंट आहे तो बघण्यासाठी बाहेर पडलेलो होतो. महाराष्ट्रातील शून्य प्रदूषित थंड हवेचं ठिकाण, साधारण आठशे तीन मीटर ते सव्वीसशे फूट उंचीच्या पठारावर वसलेलं माथेरान हे ठिकाण, जिकडे बघावं तिकडे लाल मातीने भरलेलं, अगदी डोंगर झाडे सर्व पायवाटा ह्या लाल मातीने भरलेल्या आहेत. असं छानसं माथेरान पाहायला तुम्ही नक्की जा.
चला तर मग आता आम्ही लॉर्ड पॉईंटकडे गेलेलो आहोत. तिथून आपल्याला टेलिस्कोपने ती काही म्हणजे साधारण पाच ठिकाणं पाहायला मिळतात. म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याच्यानंतर शिडी आहे, आदिवासी गाव आहे. तर अशी काही पाच ठिकाणं तुम्हाला तिथे पाहता येतात. ती ठिकाणं पाहिल्यानंतर मग आम्ही आता तिथे छानपैकी फोटो काढले आणि मग आम्ही निघालेलो आहोत एको पॉईंट पाहण्यासाठी. एको पॉईंट म्हणजे तिथे तीन डोंगर जे आहेत ते आजूबाजूला असल्याकारणाने आपण जोरात काहीही आवाज दिला की तो आवाज रिटर्न येतो, त्यालाच एको पॉईंट असं म्हटलं जातं. आणि तिथे पण आम्ही गेलो. छानपैकी मुलांनी हाक मारली एकमेकांच्या नावांनी वगैरे आणि मग काही फोटो पुन्हा आम्ही तिथे काढले. थोडा वेळ तिथे थांबलो, मजा घेतली डोंगराची आणि मग रिटर्न आलेलो आहोत. साधारण आपण माथेरानला जाण्यासाठी एप्रिल मे महिना निवडतो, कारण मुलांना सुट्टी वगैरे असते. पण आणखीन सुंदर माथेरान जर आपल्याला पाहायचं असेल तर ते मात्र आपण पावसाळ्यात जाऊन पाहावं. म्हणजे माथेरानला जाण्यासाठी पावसाळा हे एक योग्य वातावरण आहे, कारण मग डोंगरातून पडणारे छान धबधबे, आणखीन घनदाट झाडी, आपल्याला असं छानसं निसर्ग सौंदर्य पाहता येतं. ते पाहून झाल्यानंतर मग बाहेर पडलो एको पॉईंटमधून आणि तिथे आपल्याला शिवसंग्रहालय पाहायला मिळतं. दहा रुपये तिकीट आहे. शिवकालीन वस्तू आपल्याला तिथे पाहायला मिळतात. इतकं सगळं पाहिल्यानंतर आम्ही हॉटेलवर आलो. तोपर्यंत दुपार झालेली होती, म्हणून दिशाचा पुन्हा पोहण्याचा मोह झालेला आहे आणि तिला घेऊन आम्ही पुन्हा स्विमिंग पूलजवळ आलेलो आहोत. त्याच्यानंतर मग संध्याकाळी आम्ही मुलांना माथेरानमध्ये काही गेम सेंटर आहेत तिथे घेऊन गेलो आणि तिथे मुलांनी गेम खेळलेले आहेत. आम्ही दोन दिवस तिथे माथेरानमध्ये स्टे केलेला आहे. त्या कारणाने अगदी आरामात आम्हाला जेवढे हवे तितकेच पॉईंट आम्ही पाहिले. पुन्हा हॉटेलवर आलो आणि रात्रीचं छानपैकी जेवण केलं. रात्री मात्र जेवणाची व्यवस्था छान बाहेर करतात ते, मजा येते. आणि माथेरानला गेल्यानंतर माकडं फार त्रास देतात, पण ह्या हॉटेलमध्ये खास त्यांनी माणसं बसवली होती माकड हुसकवण्यासाठी, कारण खूप मोठी मोठी माकडं असतात आणि आपल्याला बघून लहान मुलांना ती माकडं बघून फार भीती वाटते. तर अशा प्रकारे आमचे दोन दिवस तिथे मस्त मजेत गेलेले आहेत आणि मग आम्ही तिसऱ्या दिवशी निघालेलो आहोत परतण्यासाठी.
चला, नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा आणि निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. माथेरानला आपण बाय बाय करूयात. बघा, गार्डनमध्ये खेळायची हौस जात नाही आहे मुलांची.
जाता जाता पण यांना खेळायचंय. काय रे, चला निघायचंय.
हॉटेल मी दाखवते तुम्हाला थोडंसं आतून. पहा, एरिया खूप मोठा आहे. हॉटेलमध्ये सुद्धा गार्डन्स आहेत आणि रूम आहेत ह्या बाजूला. पुन्हा इकडे स्विमिंग पूलच्या बाजूला रूम आहे जिथे आमची रूम होती. आणि अगदी प्रशस्त असं हॉटेल आहे. जेवणाची सुद्धा छान व्यवस्था आहे.
चला निघालोत ना माथेरानला, बाय बाय.
बाय बाय, आम्ही चाललो माथेरानला सोडून.
चला, नऊ दहाला ट्रेन आहे आणि त्याच्यानंतर डायरेक्ट साडे अकराला. आता आम्ही पोचलोत साडेनऊला.
आमची ट्रेन मिस झालेली होती म्हणून अमन लॉजपर्यंत जाण्यासाठी आम्ही ऑटो पकडली. पस्तीस रुपये घेते ऑटो. आणि ही ट्रेन आलेली आहे जी साडे अकराला सुटणार होती. भरपूर वेळ होता म्हणून मग आम्ही ऑटोनेच गेलेलो आहोत. चला तर मग आता थांबते इथे. भेटूया पुन्हा अशा नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.